मंगळवारी या भक्तादारी, अगं मंगळवारी भक्तादारी देव ज्योती झाला केला भक्त भोळा डोळे वासाले त्यांच्यावर. त्यांना म्हणलं या या, तर त्या येत होत्या, तर त्यांनी डोळे वासू वासू पाहिल्यावर त्या भेल्या. माधुरीताई उद्याची उद्या काय व्हायचं तर उद्या धिंगाणा, पण आजचा चान्स घ्या ना मारून. मी उद्या आहे का इथं? उद्या सुनील भाऊ नाचायचं नाही, फक्त उभं राहायचं. ते बी येणार आहेत, येणार आहेत ते. या इकडे तुम्ही आधी. सुनील भाऊ आणि माधुरीताई, सरपंच ते उपसरपंच सगळे येणार आहेत. त्या का तिथंच डान्स सुरू आहे, का ते घाबरत नाही आहेत, घाबरत नाही तर तिथं डान्स तेव्हा का ते स्टेज अर्धा खाली गेलाय. हा खुटी रवल्यासारखे पाय रवलेत खाली, तेव्हा का बुटकं झालंय ती स्टेज. येते ती. सुनील भाऊ या, मला गरीबाला तुमच्यामुळं पन्नास शंभर मिळाले तर मिळाले. या इकडे या या. आणि खास मग कसं नेत राव सुनील भाऊ म्हणताल तसं माझ राहू दे, कार्यक्रमच बंद राहू दे, हाय का नाही?
बोला कराय म्हणलं.
असं कुठं असतं का आप्पा सांगा बरं. ती उठत नाही ना आधी. सुनील भाऊला वळवून आणावं लागतं इथं, मग त्या मनानं उठते त्या. तुम्ही आणा बरं हाताला धरून, उचल बांगडी करून आणा इकडं. कोण कोणाला? गुलाबराव नवरदेवाचे बंधू गुलाबराव पळून गेले काय? वैभव किती आलाय वैभव इथं बघा नाहीये. कुठे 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 कुठे? या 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 या, त्यांना घेऊन या दोघांना, या इकडं आणा वडीत. तुम्ही आणा त्यांची उचल बांगडी करून जावा, कारण आजचा दिवस उद्या हाय का? मानव जन्म आहे चुकीचा पुतळा आहे, क्षणाचा भरोसा नाही. उद्या काय होईल याची चिंता सोडून द्यायची आहे. आले का तुम्ही इकडे या, तुम्ही आल्याशिवाय ते येत नाही तर ते भ्या लागले तर आम्हाला. तेव्हा का हाय का आले का नाही आता? असं खरं बोलल्यामुळे आले ते.
कुठे कुठे सारंग कुठे? कोरडे सर या. आले ना आले नग म्हणते, त्या म्हणतात मला भेव वाटते. ते आहेत ना या तुम्ही नुसतं भेव नाही उभा हात जोडते. ते म्हणतात तुमच्या पाया पडते पण मला बोलू नका. जर नाचायचं नसेल तर पाचशेला हजार रुपये द्यायचे, मग जागेवर बसायचं. कोरडे साहेब ते काय तिथे बसले? खरं सांगा, जावाय पुढं कस काय नाचतील त्या? नाचायचं नाही, उभा तर राहा नुसतं. उभा उभा राहायला काय हरकत आहे का? ते ते एकटे दिसते वनवाशावानी, माहित आहे का? जोडा पाहिजे माणसापाशी. हे काय नुसते उभाच आहे का? नुसता फोटो काढायचा. या इकडं या, जोरदार टाळ्या वरमाईसाठी, जोरदार टाळ्या वाजवा महिला मंडळ, जोरदार जोरदार टाळ्या. हा या, उभा राहा, त्यांच्या जोडीला उभा राहा. कसा जोड दिसतोय बघितलं का? लक्ष्मी नारायणासारखा. तुम्ही नाचायचं नाही आणि तुम्ही नाचायला भ्यायचं नाही. उद्याची उद्या काय होईल ते बघू. तुम्ही नाचल्याशिवाय राहायचं नाही. मला घरात अडवून धरलं तर फोटो काढायसाठी मला चहा करून दिला डबल. मग मी खरं बोलत असते मी. मग आता नाचायला पाहिजे का नाही जिजी? चार वेळा चहा दिला आहे का नाही? मग आता माझं म्हणणं राखलं पाहिजे का नाही? म्हणून म्हणायचं अग मंगळवारी, आज मंगळवारी या या भक्तादारी, मंगळवारी आप्पाच्या दारी, देव देव तुझा केला. वहिनी साहेब हा भक्त भोळा घालून माळा, सुखाचा ठेव याला. भक्त भोळा घालून माळा, सुखाचा ठेव याला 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 याला. वरमाईला सुद्धा काळजामध्ये धडा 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 भेव वाटायला लागले. असा प्रसंग कधीच नव्हता आला. मग कसं वरमाई
आप्पा म्हणतात तसं.
मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मंगळवारी या भक्तादारी, अगं मंगळवारी भक्तादारी, देव देव तुझा केला, भक्त भोळा घालून माळा, सुखाचा ठेव याला.
सुनील भाऊ, माधुरी ताई काय म्हणत्या? मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला. थांबा प्याडवाले, तुमचं नाव काय आहे?
राज.
राज, तू कस काय आला आज? तेरा पप्पा किधर है? किधर पप्पा? क्या बात! बाप कसा लियो, दोघाचा खानवाटा एक म्हणून म्हणायचं आहे. सडा रांगोळीचा केला या थाट, मधुमती बाई मांडला या पाट. सडा रांगोळीचा केला या थाट, मधुमती बाई मांडला या पाट. येडू सरी आणि जिजीच्या घरी, अगं येडू सरी जिजीच्या घरी सुखाचा क्षण आला. येडू सरी आली आमच्या जिजीच्या घरी, सुखाचा क्षण आला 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 आला. कोणाला पा आला आला पाहुणा बेवळ कुठून येईना. आला आला पाहुणा बेवळ कुठून येईना. म्हाताऱ्याचं रूप घेऊन आला ग, म्हाताऱ्याचं रूप घेऊन काम धनगराची केली पानवर डोळा ठेवून, काम धनगराची केली पानवर डोळा ठेवून. सुकून गेली सारी काया, चुकून गेली सारी काया, चुकून गेली सारी काया. धन्य धन्य खंडेराया, धन्य धन्य खंडेराया. आगाध लीला हो कळेना तिला हो, आगाध लीला हो कळेना तिला हो. समोर बसला जाऊनी देवकीच्या समोर बसला जाऊनी. महिला मंडळ, पहिल्यांदा त्या तरुण बांधवांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. कोण म्हणतंय तरुण पोरं बिघडले, कोण म्हणतंय तरुण पोरं धिंगाणा करतात. माझ्या कार्यक्रमामध्ये त्यांचा पार्ट वेगळा, माझा पार्ट वेगळा असतो, हाय का नाही? मग माय बहिणीचा विचार करून ते डान्स करतात, पण कुठे लांब आनंद घेतात, पण लांब. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. काम धनगराची केली बांधवर डोळा ठेवून, काम धनगराची केली बांधवर डोळा ठेवून,
काम धनगराची केली भानूवर डोळा ठेवून, काम धनगराची केली भानूवर डोळा ठेवून.
बघा, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. बांधच्या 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 नादी फसला ग देव, बांधच्या नादी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. रूप घेऊन म्हातारा झाला बांधत चाकर, दारात भाकर तिची राखीत मेंढर,
राखीतो मेंढर तिची राखीतो मेंढर, राखीतो मेंढर.
घरात जाऊन बसला ग, तिच्या घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला, तिच्या घरात जाऊन बसला. बानू तुझी जुरीला चाल ग, अग बानू तुझी जुरीला चाल ग. पोरा हो, बानूबाई म्हणते काय आहे जेजुरीमध्ये, काय आहे? गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल. दोन भुजाला दोन होणारी, मधी शोभत देव मल्हारी.
मध्ये शोभतो देवा मल्हारी, मध्ये शोभतो देवा मल्हारी,
दोन भुजाला दोन होणारी, मधी शोभत राजा मल्हारी.
मध्ये शोभतो राजा मल्हारी, मध्ये शोभतो राजा मल्हारी.
त्या देवाच्या अंगावर शाल ग, त्या देवाच्या अंगावर शाल ग, त्या त्या दोघाच्या अंगावर शाल ग.
बरं
ए पोरा, गडावरी दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल.
दिसे पिवळा महाल, दिसे पिवळा महाल, दिसे पिवळा महाल, दिसे पिवळा महाल.
क्या बात है मास्तर! म्हणून म्हणायचं, अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
क्या बात! हळू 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 अंधू भाऊ हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात, हळू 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 चल ग काळू लिंबुनी बन, अगं बया लिंबुनी बया बया लिंबुनी बनात.
काळूबाईच्या नावानं.
चांग भलं. तुम्ही सर्वांनी जोरात म्हणायचंय आर्गन मास्तर जरा थांबा, बाकीचे सगळे चांग भलं म्हणायचं बरं का सगळ्यांनी. कोण कोण आलंय देवासाठी जागरणाला, कोण कोण आलंय हात वर करा. चांग भलं म्हणणार ना काळूबाईच्या नावानं. आता झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.